पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून दोन दिवसांच्या ब्रिटन दौऱ्यावर जात आहेत, अशी माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी आज दिली. दोन्ही देशांमधला अत्यंत महत्त्वाचा आणि बहुप्रतीक्षित मुक्त व्यापार करार या भेटीत होईल, असं त्यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. त्याशिवाय भारत इंग्लंड दरम्यानच्या सर्वसमावेशक द्विपक्षीय संबंधांबद्दल या भेटीत विस्तृत चर्चा होण्याची अपेक्षा आहे, अशी माहिती त्यांनी दिली. इंग्लंडचे पंतप्रधान किएर स्टार्मर यांच्या निमंत्रणाचा स्वीकार करत पंतप्रधान ब्रिटन दौऱ्यावर जाणार आहेत. दोन्ही देशांमध्ये ऊर्जा सुरक्षेबद्दल चर्चा होईल. त्याशिवाय खलिस्तानी कट्टरपंथीयांच्या प्रश्नाबद्दलही या भेटीत चर्चा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. भारतातल्या कायद्यांचं उल्लंघन करून ब्रिटनमध्ये वास्तव्य करत असलेल्या फरार गुन्हेगारांबद्दलही दोन्ही राष्ट्रप्रमुखांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे, असं मिस्री यांनी सांगितलं. आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंचवीस आणि सव्वीस जुलैला पंतप्रधान मालदीवला जाणार आहेत. मालदीवचे अध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मोईझू यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान तिथे जाणार असून मालदीवच्या साठाव्या स्वातंत्र्य दिनाला ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील, असंही मिस्री यांनी सांगितलं.